बघा, मैथीली व अरूणा यांच्याजवळ ऐंशी रुपये आहेत. अरूणा व सीमा यांच्याजवळ साठ रुपये आहेत. तर मैथीली व सीमा यांच्याजवळ नव्वद रुपये आहेत. तर मैथीली व सीमा यांच्याजवळील रुपयाचे गुणोत्तर किती असा प्रश्न प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. प्रश्नामध्ये मैथीली, अरूणा आणि सीमा अशा ह्या तिघी जणी दर्शवल्या. यांची समीकरण स्वरूप नावं उदाहरणार्थ एक्स, वाय आणि झेड. मैथिली म्हणजे एक्स, अरूणा म्हणजे वाय, सीमा म्हणजे झेड. आता या गणिताची समीकरण स्वरूप मांडणी अशी, मैथिली आणि अरूणा यांच्याजवळ ऐंशी रुपये. मैथिलीला एक्स म्हणतात, अरुणाला वाय म्हणतात, त्यांच्याकडे ऐंशी रुपये हे लेकरांनो समीकरण एक. पुढं अरुणा आणि सीमा यांच्याजवळ साठ रुपये. अरुणा म्हणजे वाय आणि सीमा म्हणजे झेड यांच्याजवळ साठ रुपये हे लेकरांनो समीकरण दोन. पुढं मैथिली आणि सीमा यांच्याकडे नव्वद. मैथिली म्हणजे एक्स आणि सीमा सीमा म्हणजे झेड यांच्याकडे गणित म्हणते नव्वद रुपये हे लेकरांनो समीकरण तिसरं. करायचं काय, लक्ष द्या. समीकरण समीकरण एक वजा तीन करा, अर्थात समीकरण एक मधून समीकरण तीन वजा करा. समीकरण एक इथं मांडा, एक्स अधिक वाय बराबर ऐंशी समीकरण एक. समीकरण तीन एक्स अधिक झेड बराबर नव्वद हे समीकरण तीन. वजा करायचं म्हणजे इथं वजा चिन्ह येणार, इथं वजा चिन्ह येणार, इथं सुद्धा वजा चिन्ह येणार.
एक संख्या अधिक एक संख्या वजा तेव्हा दोन्ही संख्यांचा लोप होत असतो जर का संख्या सारख्या असतात. आता लेकरांनो इथं वाय वजा झेड अशा पद्धतीची रचना, वाय उरलेत इथं वजा चिन्ह आणि हे झेड. समोर ऐंशी मधून नव्वद जात नाही, जातात मात्र नियमान्वये. एक संख्या अधिक एक संख्या वजा तेव्हा मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणे आणि उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह मांडणे. नव्वद मधून ऐंशी वजा उत्तर दहा, मात्र चिन्ह नव्वदच्या समोर असलेलं वजा. हे लेकरांनो समीकरण चार नवीन मिळालं, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता करायचं काय सर? आता लेकरांनो समीकरण समीकरण चार अधिक समीकरण दोन यांची बेरीज करायची. समीकरण चार मिळालं वाय वजा झेड बराबर वजा दहा. समीकरण दोन आहे वाय अधिक झेड, वाय अधिक झेड बराबर साठ. वाय वजा झेड बराबर वजा दहा हे समीकरण चार आणि हे समीकरण दोन यांची करायची बेरीज. लक्षात घ्या, म्हणजे वाय आणि वाय उत्तर दोन वाय, इथं वजा झेड वाय अधिक झेड वाय, एक संख्या अधिक एक संख्या वजा, दोन्ही संख्यांचा लोप. समोर ही बेरीज अर्थात साठ मधून दहा गेले पन्नास. आता वायला एकटं करा, पन्नास कडे जाताना दोन भागीला आणि वाय बराबर काय पंचवीस, वाय ची किंमत मिळाली. आता मिळाल्या वाय ची किंमत, लेकरांनो लक्ष द्या, एकट्या वाय ची किंमत मिळाली. आता मिळालेल्या वाय ची किंमत या समीकरण एक मध्ये ठेवा. वाय ची किंमत एक मध्ये, समीकरण एक आहे लेकरांनो एक्स अधिक वाय बराबर ऐंशी, हे समीकरण एक. एक्स अधिक वाय ची किंमत पंचवीस मिळाली, समोर ऐंशी. एक्स ला एकटं करा, ऐंशी कडे जाताना पंचवीस वजा स्वरूपात एक्स बराबर ही वजाबाकी पंचवीस आणि पंचवीस पन्नास, तीस आणि पंचवीस पंचावन्न, एक्स ची सुद्धा किंमत मिळाली सर. आता एक्स वाय आटपला, झेड ची किंमत आम्हाला अवगत करायची. समीकरण तीन मध्ये, समीकरण तीन मध्ये एक्स ठेवा, म्हणजे एक्स ची किंमत ठेवा. समीकरण तीन आहे एक्स अधिक झेड बराबर काय हो तर नव्वद. एक्स ची मिळालेली किंमत पंचावन्न, एक्सच्या ठिकाणी समोर झेड बराबर नव्वद. आता झेडला एकटं करू, नव्वद कडे जाताना पंचावन्न वजा झेड बराबर ही वजाबाकी लेकरांनो पाच साठ म्हणजे तीस आणि पाच पस्तीस. ओके, पाच आणि पाच दहा, शून्य हातचा आला एक, चार आणि पाच नऊ. झेड सुद्धा आम्हाला मिळाला, यक्स सुद्धा आम्हाला मिळाला, हा झेड मिळाला, यक्स मिळाला आणि वाय सुद्धा मिळाला. प्रश्नामध्ये आपल्याला मैथिली व सीमा यांच्या जवळील रकमेचे गुणोत्तर, मैथिलीसाठी आम्ही यक्स हे चलपद वापरलं, सीमासाठी आम्ही झेड हे चलपद वापरलं. लेकरांनो, यक्सची किंमत मिळाली पंचावन्न, लक्ष द्या, आणि झेडची किंमत मिळाली पस्तीस. यांचं गुणोत्तर म्हणजे कोण्या एका संख्येनं या दोन्ही संख्येला भाग जातो, तर पाच गुणीला अकरा पंचावन्न, पाच गुणीला सात पस्तीस, म्हणजे अकरास सात. यक्स आणि झेड यांचं गुणोत्तर काय? अकरास सात. लेकरांनो, हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. समीकरणे तसेच संकीर्ण प्रश्नसंच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.